नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा कंपनी संदर्भात बोलणार आहोत ज्या कंपनीची सगळीकडे चर्चा आहे. सोशल मीडियावरती, वर्तमानपत्रांवरती आणि टीव्हीवरती सगळीकडे या कंपनीची चर्चा आहे. त्या अगोदर या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर या कंपनीचं नाव आहे TaTa motors. या शेअर्समध्ये आपल्याला खूप असा डाऊनफॉल पाहायला मिळाला होता. ऑटो सेक्टरमध्ये सुस्ती होती आणि कंपनीच्या बिझनेसमध्ये पण मल्टिपल असे रिझन होते की त्यामुळे कंपनी डाऊनफॉलकडे आली होती. साधारणतः 1100-1200 रुपयावरनं कंपनी 600 रुपयापर्यंत खाली आली होती. त्यावेळेस असे वेगवेगळे रिझन्स होते, पण आज TaTa motors वेगळ्या संकटात सापडला आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला सविस्तर अशा प्रकारची माहिती देणार आहे. या गोष्टीमुळे टाटा मोटर्सला खूप मोठं नुकसान होऊ शकतं. तरी मार्केटमध्ये या संदर्भात काय चर्चा आहे या गोष्टी मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. TaTa motors संदर्भात वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये खूप असे आर्टिकल आले आहेत. TaTa motors सकाळी 2%ने डाऊन झाला, नंतर 3% डाऊन झाला आणि नंतर परत 4% पण डाऊन झाला. साधारणतः 2 बिलियनचा या सायबर अटॅकमुळे कंपनीला फटका बसू शकतो. TaTa motors जो आहे 3%, 4% अशा प्रकारे डाऊन झाला. जर रिपोर्ट काय सांगतायत की जो JLRचा प्रॉफिट होता FY25मध्ये, तो जो प्रॉफिट होता साधारणतः $2 बिलियन एवढा प्रॉफिट होता. तर एवढाच प्रकारचा फटका कंपनीला या सायबर अटॅकमुळे बसू शकतो. या संदर्भात सगळ्या गोष्टी मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. तर हा प्रॉब्लेम कशा संदर्भात आहे, तर तो प्रॉब्लेम आहे JLR संदर्भात. JLR हा टाटा मोटर्सचं जणू काही हृदयच आहे. जर तुम्ही टाटा मोटर्सचा पूर्ण रेव्हेन्यू पाहिला चार्टमध्ये तर तुम्हाला 68% साधारणतः 70% जो रेव्हेन्यू आहे टाटा मोटर्सचा तर तो JLRमधून मिळतो आणि कंपनीला 12% हा कार्समधून मिळतो आणि 20%च्या आसपास कंपनीला कमर्शियल व्हेकलमधून रेव्हेन्यू मिळतो. तर टाटा मोटर्सचं हृदय म्हणू शकता तुम्ही ह्या JLR आहे. तर काय झालं आहे की JLRमध्ये कंपनी 70% रेव्हेन्यू करते, कमर्शियल व्हेकलमध्ये 20% करते आणि पॅसेंजर व्हेकलमध्ये कंपनी 10%चा रेव्हेन्यू जनरेट करते. तर काय झालं आहे, तर JLRचं प्रोडक्शन पूर्णपणे बंद झालेलं आहे. मागच्या काही दिवसापासून JLRचं प्रोडक्शन संपूर्णपणे कंपनीनं बंद केलं आहे. त्यामुळं काय झालं की त्यांचा जो पूर्ण बिझनेस आहे तो ठप्प झालेला आहे. तर JLR ही कंपनी पूर्ण जगामध्ये यांचे प्रोडक्शन फॅक्टरी आहे. ब्रिटनमध्ये आहे, जर्मनीमध्ये आहे, भारतामध्ये आहे, अशा सगळ्या देशांमध्ये यांची प्रोडक्शन फॅक्टरीज आहेत. तर ह्या प्रोडक्शन फॅक्टरीज जे आहेत त्या कंपनीनं बंद ठेवलेल्या आहेत. या सायबर हल्ल्यामुळे काय झालं आहे की JLRच्या अनेक कारखाने तर बंद झालेच, पण त्यांचे कामगारांना पगार देणं, पुरवठा साखळी प्रभावित झाली आहे. लॉजिस्टिक डिपार्टमेंटसुद्धा याच्यामध्ये अडचणीत आलं. याशिवाय टाटा मोटरचा स्टॉक बाजारात असल्यामुळेच पडला.
टाटा मोटर्सचा JLR हा जो बिझनेस आहे, जॅगवार अँड लँड रोवर या कंपनीचा बिझनेस बंद ठेवण्यासाठी काय असं कारण आहे ते आपण पाहणार आहोत. तर JLRवरती Cyber Attack झालेला आहे. तर एका रिपोर्टनुसार कळतंय की हॅकरनं YY email किंवा खराब वेबसाईट थ्रू कंपनीच्या वेबसाईटमध्ये, कंपनीच्या काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंटमध्ये, कंपनीच्या इम्पॉर्टंट फाईल्समध्ये व्हायरस सोडलेला आहे. त्यामुळं काय झालं आहे की पूर्ण प्रोडक्शन फॅक्टरी जी आहेत जगातील JLRच्या या कंपनीला बंद ठेवलेल्या आहेत. तर कंपनीनं ज्यावेळेस Cyber Attack होतो तर त्यावेळेस काय होतं, हॅकर जो आहे पैशाची मागणी करतो. पैशाची मागणी का करतो? ज्या कंपनीच्या इम्पॉर्टंट फाईल असतील किंवा वेबसाईट्स असतील त्यावरती हॅकर लॉक टाकतो आणि लॉक टाकून त्याचा जो पासवर्ड असतो तो हॅकरकडे असतो. तो पासवर्ड कधी देतो की कंपनीनं पैशाची मागणी पूर्ण केल्यानंतरच हॅकर त्यांना पासवर्ड देतो. तर अशा प्रकारे पूर्ण JLRची ही सिस्टम हॅक झालेली आहे. तर कंपनीला जर प्रोडक्शन सुरू करायचं असेल तर हॅकरची जी पण मागणी असेल ती कंपनीला पूर्ण करावी लागेल किंवा यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल. अशा प्रकारची ही JLRवरती आलेली पूर्ण न्यूज आहे. कंपनीनं 31 ऑगस्ट 2025 रोजी जाहीर केलं होतं की कंपनीवरती सायबर हल्ला झालेला आहे. त्यामुळे कंपनीनं पूर्ण प्रोडक्शन फॅक्टरीज बंद ठेवली आहे. या गोष्टी नॉर्मलाइज होण्यासाठी साधारणतः 24 सप्टेंबर 2025पर्यंतची वाट पाहावी लागू शकते. पण 24 सप्टेंबर आल्यानंतरसुद्धा कंपनीतून या गोष्टीची काही बातमी आली नाही की या गोष्टी नॉर्मलाइज झाल्यात म्हणून. तर कंपनीनं आता एक नवीन तारीख दिलेली आहे, 1 ऑक्टोबर 2025पर्यंत या गोष्टी नॉर्मलाइज होतील. तर 24 सप्टेंबरची तारीख हुकल्यामुळेच टाटा मोटर्सचा शेअर आज पडला. तर या गोष्टीमधून कंपनीला साधारणतः 24,000 कोटीचा तोटा बसू शकतो. साधारणतः $2 बिलियन एवढा कंपनीला यामधनं फटका बसणार आहे. तर बॅड न्यूज काय आहे कंपनीसाठी? 24,000 कोटीचा तर फटका बसतोयच, पण 100% फटका हा कंपनीलाच बसणार आहे. कारण काय की कंपनीने या गोष्टीचा इन्शुरन्स काढलेला नाही असं एका रिपोर्टनुसार आपल्याला कळतंय. आणि तिसरी गोष्ट काय की जी JLRसाठी 33,000 लोक जे काम करतात कंपन्यांमध्ये, ती मागच्या एक महिन्यापासून घरी बसून आहेत. 31 ऑगस्टपासून ही जी पूर्ण एम्प्लॉईज आहेत ही घरी बसून आहेत, त्यांना कंपनीला पगार द्यावा लागतो. हा एक कंपनीचं यामध्ये खूप मोठं नुकसान आहे. शेवटी तुम्हाला मी सांगत आहे की या व्हिडिओमधून आपण बाय आणि सेलचं रिकमेंडेशन देत नाही आहे. तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारूनच तुम्ही यामध्ये बाय किंवा सेल करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तसंच खाली कमेंट करा तुम्हाला काय वाटतं, अशा सायबर हल्ल्यांपासून कंपन्या किती सुरक्षित आहे. धन्यवाद.